मग्नम संसारवारिधौ योगारूढस्त्वमासाद्य सम्यक दर्शननिष्ठया. सम्यक दर्शन, सम्यक दर्शनाची निष्ठा असलेली योगारूढ स्थिती प्राप्त करून घेतल्यानंतर सम्यक दर्शन म्हणजे स्थिर अशा विवेक बुद्धीनी आणि सतत, त्याला सम्यक असं म्हणतात. सम्यक म्हणजे एकसारखं, एकसारखं दर्शन घेण्याची निष्ठा ही एक विशेष गोष्ट समजली जाते. कारण दर्शन घेताना देखील, म्हणजे आत्मदर्शनाच्या बाबत मी म्हणतोय, स्वरूपबोधाच्या बाबत मी म्हणतोय की रोज एक सारखी निष्ठा नसते. ज्या प्रापंचिक गोष्टी असतात त्याचा प्रभाव आपल्या निष्ठांवर पडतो आणि निष्ठा हळू पडतात. निष्ठा असते पण ती सौम्य होऊन जाते. एकसारखी निष्ठा ही एक विशिष्ट स्थिती आहे. त्याला एका भाषेमध्ये तीव्र मुमुक्षत्व असं म्हटलं पाहिजे त्या निष्ठेला. मग कधी एखाद वेळेला सांसारिक चिंतांमुळं, कधी सांसारिक अतिरिक्त अपेक्षांमुळं, कधी आपल्या मुलाबाळांमुळं, म्हणजे त्यांचं चांगलं व्हावं या हेतूनी आपली जी निष्ठा आहे ती निष्ठा झाकोळली जाते, जणू तिला ग्रहण लागतं. ही सम्यक म्हणजे सतत राहणारी विवेकयुक्त स्थिर अशी निष्ठा मागच्या श्लोकामध्ये सांगितलं तसं महात्म्यांना शरण गेल्यामुळं, त्यांच्या उपदेशाचा प्रभाव पडल्यामुळं आणि जे सत स्वरूप आहे त्या परमात्म्याशी एकरूप राहण्याच्या सतत इच्छेने ही निष्ठा टिकून राहते. आधी निर्माण होते आणि मग टिकून राहते. आचार्य पुढे असं म्हणतात की संसार वारिधौ मग्नम आत्मानम, ही निष्ठा जेव्हा निघून जाते तेव्हा तो संसाराचा अतिविचार करत असतो, तेव्हा ही निष्ठा निघून जाते. जो अनित्य आहे आणि परिवर्तनशील आहे. परिवर्तनशील याचा अर्थ असा की आपली मुलं एका विशिष्ट काळापर्यंत आपल्या आज्ञेत असतात आणि मग नंतर ती आपल्या मनासारखी वागत नाहीत. हे परिवर्तन आहे संसारामध्ये होणार. त्यांचे विचार आणि आपले विचार याच्यामध्ये फरक पडतो, हे परिवर्तन आहे. हे सामान्य परिवर्तन मी सांगितलं, पण अशा प्रकारची अनेक परिवर्तनं आपल्या जीवनामध्ये घडत असतात. आपल्या घरातली परिस्थिती बदलते. एखाद्या व्यक्तीचा जन्म होतो किंवा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो, त्यांनीही संसारात परिवर्तन निर्माण होतं. शिवाय परिवर्तनाच्या आपल्या स्वतःच्या इच्छा आणि आकांक्षा असतात, त्या चालू परिस्थितीशी मिळत्या जुळत्या असतीलच असं नाही. चालू परिस्थिती जी जशी आहे तशी देवानी मला दिलेली आहे अशा प्रकारचा स्वीकार नसतो. असं असल्यामुळं आपल्या अपेक्षा आणि संसार किंवा सद्यस्थिती याच्यामध्ये जी तफावत पडते त्या तफावतीमुळं परिवर्तनाचा भास देखील होतो. संसार आहे तसाच असतो, पण आपल्याकरता मात्र तो बदलून जातो. आणि संसाराची जी अनित्यता आहे ती अनित्यता तर सर्वांनाच अनुभवाची आहे. वेगाने वाढत जाणारं वय, आत्ता आत्ता कॉलेजमध्ये होतो असं म्हणेपर्यंत चाळीशी गाठलेली असते आणि त्याच्या पुढं साठीला कधी येऊन पोचतो त्याचं त्यालाही कळत नाही. इतका वेगाने बदलता संसार, बदलतं शरीर.
हे एकूण अनित्य आहे. आणि एवढंच नाही तर आपल्या लहानपणचे जर फोटो काढून पाहिले, आपण कोणाच्या तरी मांडीवर बसलेले आहोत असे, तर त्या फोटोतले कित्येक लोक आत्ता नाही आहेत असं लक्षात येतं. म्हणजे तेव्हा जी वस्तुस्थिती होती ती अनित्य होती, पण जणू नित्य असल्यासारखे ते लोक तेव्हा वावरत होते. आत्ता आपण तसंच करतोय. आत्ता आपल्याला नित्यतेचा आभासच आहे, पण ही नित्यता नाहीये, ही अनित्यता आहे आणि हे कधीही बदलू शकतं. म्हणून सद्गुरूंनी किंवा महात्म्यांनी त्यांना शरण जाऊन केलेल्या उपदेशावर श्रद्धा ठेवून एक प्रकारची परमात्माच मी अशी सोहम स्थिती प्राप्त करून घेणं हे जीवनाचं आद्य कर्तव्य आहे. आचार्य असं म्हणतात की आत्मना उद्धरेत, हे ज्याला समजलेलं आहे त्यांनी आपल्या स्वतःच्या आत्म्याचा उद्धार करावा, कारण सांप्रत स्थितीत आत्मा हा जीवदशेला आहे. आपण जीव आहोत, आपण जन्म मरणारे आहोत, आपल्या भोवती असणारा संसार हा सत्य आहे असा त्याला भास होतो आहे, अबोध झालेला आहे. त्यामुळे त्यांनी आत्मतत्वाचा शोध घेत आणि बोध प्राप्त करून घेऊन स्वतःचाच उद्धार करावा असं आचार्य म्हणतात. हरी हरी.